नमस्कार, आपण पाहत आहात A K Maharashtra live news.
गेवराई तालुक्यातील किनगाव या ठिकाणी आलेलो आहोत. येथील अ, काही विद्यार्थी आहेत आणि गेवराई विधानसभा निवडणुकीविषयी काय सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. आपण किनगाव या ठिकाणी आलेलो आहोत. येथे काही नागरिक नागरिक बसलेले आहेत. काय सांगणार बाबा, येत्या वीस तारखेला निवडणूक पार पडत आहे, कसा आमदार पाहिजे आपल्या गेवराई तालुक्याला?
चांगला शेतकऱ्याचा हितागोचाचा, शेतकऱ्याच्या हितागोचाचा. ह्या मागच्या लोकांनी चार दोन हजार वीसचा विमा दिला नाही, बावीसचा दिला नाही, तेवीसचा दिला नाही, फेक बातम्या देतात आणि शेतकऱ्याला फसवणूक करतात. चांगला आमदार पाहिजे की शेतकऱ्याचा विचार करणारा.
कोण आहे चांगलं गेवराई तालुक्यात? कोण चांगला आमदार आहे?
आमदार काय सगळे चांगलेच, काम करीत नाही, सगळेच सांगतात आम्ही करतो आम्ही करतो, हा कुणीच करीत नाही.
आपली पसंती कोणाला राहील आता येत्या वीस तारखेला निवडणूक पार पडत आहे?
हे जयाच्या पंडितला.
धन्यवाद. काय नाव आहे आपलं?
दादासाहेब मदन चाळक.
काय सांगणार तर विधानसभा निवडणुकीविषयी?
आता विधानसभा निवडणुकीविषयी चालू आहे निवडणूक आता.
आहे, पण कोणाला पसंती आहे आपल्या गेवराई तालुक्यातून?
अं, विजयराजेला.
ओके. काय आपल्या किनगावमध्ये काय कामं केले सांगू शकता का त्यांचे?
विजयराजेचे म्हणजे अमरसिंह पंडितचे काम आमच्याकडे म्हणजे भरपूर कामं झाले गावात याच्या अगोदरचे.
बरं.
हां,
म्हणजे कोण आमदार होईल असं वाटतं मग येत्या तेवीस तारखेला तुम्हाला?
विजयसिंह पंडित.
काय नाव आहे आपलं?
दिलीप माळवदे.
काय सांगणार ते येत्या वीस तारखेला निवडणूक पार पडत आहे आणि को- कसा आमदार पाहिजे आपल्या गेवराई तालुक्याला?
आम्हाला विजयराजेसारखं.
बरं, आपल्या किनगावमध्ये काय कामं केले सांगू शकता का त्यांचे?
लय काम आहेत त्यांचे, लय काम आहेत त्यांचे, म्हणजे सगळे किनगाव त्यांचेच काम आहेत.
बरं बरं.
रस्ते हे सगळं, मशानभूमी ते सगळं त्यांचंच आहे. हो, आम्हाला विजयराजेसारखे आमदार पाहिजे.
आपल्यासोबत सरपंच आहेत. काय सांगणार साहेब, अं, येत्या वीस तारखेला निवडणूक पार पडत आहे ना, तेवीस तारखेला कोण गुलालाचा मानकरी होईल असं वाटतं तुम्हाला?
मला तरी सध्या वाटतं विजयराजेच आमदार होतील. विजयराजे आमच्या गावात भरपूर काम दिलेले आहेत, घरकुल दिलेले आहेत, रस्ते केले आहेत, अंडरग्राऊंड नाल्या केले आहेत, सिमेंट रस्ते केले आहेत, त्यांच्यामुळं तेच आमदार होतील, कामं दिले म्हणून हं? विजयराजेलाच आम्ही मतदान करणार आहेत.
किती लोकसंख्या आहे गावाची आपल्या?
लोकसंख्या आहे चौदाशे आहे.
त्यापैकी किती अं, मतदान पडेल आपल्या विजयराजेंना गावातून?
मतदान तर साठ पासष्ट टक्के होईल. हो.
काय विकास कामे काय केलेले सांगू शकतात का आपण?
सिमेंट रस्ते केले, ग्रामपंचायत भवन बांधले, अंडरग्राऊंड नाल्या केले, तर घरकुल दिले लोकाला, भरपूर काम केले, मशानभूमी केली, हं?
ओके ओके.
भरपूर काम दिले.
काय सांगणार म्हणजे बदामराव पंडित हे आमदार होतील गे गेवराई तालुक्याचे.
आपल्या गावात काय कामे केले सांगू शकतो का आबाजी?
आबानी बंधारे दिली, आठ नऊ बंधारे दिली. ती बंधाऱ्यामुळे पाणी साऱ्या गावाला मिळेल. हां, रस्ते दिली ती.
किती मतदान होईल आपल्या गावातून?
दोन तीनशे होईल. हां.
काय नाव आहे आपलं?
पंढरनाथ.
काय सांगणार, तेवीस तारखेला कोण गुलालाचा मानकरी होईना वाटतं आपल्याला गेवराई तालुक्यातून?
आता जे घे बाबा, हे जे घे म्हणलं.
तुमची पसंती कोणाला आहे?
आपली पसंती जरी असली पण हे जे घे म्हणलं आपली एकट्याच्या पसंतीनं काय होणार आहे? साऱ्या जगाचंच मतदान असं एकत्र व्हावं आम्हाला हे वाटतं. जो पास आहे माणूस त्या पा पास करायचा त्याच माणसाला, का बाकीच्या माणसांनी काय कोणी दगड नाही आणले आपल्याला. सारे चांगलेच आहेत ना, विजयसिंग चांगले आहेत, आबा चांगले आहेत, बाप्पासाहेब पवार चांगला आहे. कोणाला आपण त्यांना नाव ठेवू शकतात का असले माणसं आपले?
पण पसंती आपली कोणाला राहील?
अहो आम्ही का सांगतो, मतदान तर करायचं आहे आपल्याला.
Okay okay.
कोणाचा चहा नाही प्यायचा, कोणाचा एक रुपया नाही घ्यायचा, मतदान तर करायचं.
नवनाथ चाळक.
बरं, काय सांगणार, द- कसा आमदार पाहिजे आपल्या गेवराई तालुक्याला?
काम करणाऱ्या माणूस की सगळ्या लोक घेऊन फिरणाऱ्या, साऱ्या माणसात मा काम करणाऱ्या, गोल गरिबाला घेऊन चालणाऱ्या असा पाहिजे आपल्याला.
म्हणजे कोण आहे असा आमदार?
असं नाव आमदार बदामराव पंडित.
बर.
हा, सगळ्या लोक ते घेऊन चालावं, ते करावं, सगळ्यात कवा गेलं काम करावं, कुठं बी यावा, जिथे बस म्हणले तिथे बसणार, ते उठणार.
गावात कामे झालेले काय?
हो, झाले ना. बंधारे झाली, काही झाली, ती चालल्या मंदिराची ती.
काय नाव आहे आपलं?
श्रीपती साहेब.
बरं, कसा आमदार पाहिजे आपल्या तालुक्याला गेवराई?
विकास करणार आमदार पाहिजे.
बरं, कोण आहे विकास करणार आमदार?
जे आहे ना विकास.
बरं.
हा, विकास करणार.
काय काय नाव आहे आपलं?
चाळक बालासाहेब भागवत.
बरं, कसा आमदार पाहिजे आपल्या गेवराई मतदारसंघात?
विकास करणारा.
बरं, कोण आहे असं आपल्याला वाटतंय?
आता विकास करणारे अमरसिंह पंडित.
बरं, काय काय कामे केले सांगू शकता आपल्या गावात त्यांची?
अरे सर, गावातले कामच त्यांचेत.
बरं.
हा.
किती लोकसंख्या आपल्या गावाची?
हे अकराशे.
किती मतदान होईल वाटतंय तुम्हाला गावातून?
नऊशेच्या आसपास मतदान होईल.
म्हणजे प्रतिसाद चांगला राहील तुम्हाला गावातून?
प्रतिसाद अमरसिंह पंडिताला चांगला.
चल, काय नाव आपलं?
उद्धव चाळक.
बरं, कोण तेवीस तारखेला गुलालाचा मानकरी होईल वाटतं आपल्या गेवराई मतदारसंघातून तुम्हाला?
विजयराजे होते ना, असं आहे आहे गावातून तरी आहे, मग बाकीचं काय?
बरं, काय?
हो.
काय नाव आपलं?
आपलं अजिनाथ चाळक.
बरं, गेवराई मतदारसंघातून कसा आमदार पाहिजे पाहिजे कोणाला पसंती राहील आपली?
राहील ना लक्ष्मण अण्णाला चांगली इथं.
बरं, गावात काय कामे सांगू शकतात का त्यांची?
काम जास्त येणं जाणं नाही, पण लय दादागिरी नाही, काही नाही, बरं आहे.
बरं, म्हणजे आपली पसंती मग कोणाला, अण्णाला?
आणि अण्णा बी चांगले आहेत आणि सगळेच चांगले आहेत आपल्याला पण.
बरं बरं.
हा, पण अण्णाचं चांगलं काम आहे, पण आता त्यांना काय तब्येतीने साथ आहे ना त्यांची, त्यामुळे येत जात नाहीत जास्त.
बरं, ओके, धन्यवाद. काय सांगणार विधानसभा निवडणुकीविषयी?
काय विजयराजा सांगणार भरणार. हो,
गावातून कसा प्रतिसाद भेटतोय?
चांगला भेटेल ना आपापल्या हिशोबाने.
विजयराजे पंडित.
बरं, का बरं विजयराजे पंडित?
सा साऱ्या गावाचे कामं त्यांचेच आहेत आतो साहेबाचे, भैयासाहेबाचे. इथून मागं बी ग्रामपंचायत त्यांचीच होती, कोणी कुंकड जाईन कुंकडी काही, पण साहेबाचंच काम चांगलं आहे गावासाठी.
बरं, म्हणजे गावात चांगल्या प्रकारे कामं झाले
गावात की तालुक्यापैकी किन गाव गावात कामं चांगले झाले साहेबाचे.
बरं,
कोणी काही जरी म्हणत असलं ते जेच त्याचे प्रश्न.
धन्यवाद. आपण किनगाव या गावामध्ये आलेलो आहोत आणि येथे काय नागरिक बसलेले आहेत, त्यांना आपण येत्या विध विधानसभा निवडणुकीविषयी माहिती जाणून घेणार आहोत की आपल्या गेवराई तालुक्याला कसा आमदार पाहिजे याविषयी. काय नाव आहे आपलं? सांगा. काय नाव आहे सांग आपलं?
अशोक चाळक.
बरं, कसं आपल्या गेवराई मतदारसंघातून कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
लक्ष्मण पवार.
बरं, गावात काय कामे झालेले आहेत त्यांच्या मार्फत?
झाले ना, हे आहे सभा मंडप झाला, ते दोन सभा मंडप झाले, सिमेंट रोड झाले, नाले झाले, काम भरपूर झाले. आता गेवराई चांगला रोड झाला, कामं चांगले केले आणि इमानदार माणूस आहे, चांगला काम आहे.
ओके, धन्यवाद. काय नाव आहे आपलं?
श्रीनिवास प्रभाकर चाळक.
बरं, कसा आमदार पाहिजे आपल्या गेवराई मतदारसंघातून कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
आता निवडून यायचं काय एवढं अजून ठरलं नाही, समजा जे जरांगे पाटील सांगितलं त्यांच्या सांगू.
बरं, आपली पसंती कोण आहे तालुक्यातून, कोणाला राहील?
सांगितल्यानंतर येऊ पसंती.
आपलं काय नाव?
लहू चाळक.
बरं, काय सांगणार येत्या विधानसभा निवडणुकीविषयी?
विजयराजे पंडित आमदार होते, त्यांच्या पंचवीस वर्षापासून ते पहिल्यापासून सत्ता आहे त्यांची. पहिले कामं भरपूर केलेले आहेत त्यांनी, शाळेत सारे सारे कॉलेज आहेत. बाकीच्या आमदाराचं कुठं काय आहे?
काय नाव आहे आपलं?
राधाकृष्ण चाळक.
बरं, कसा आमदार पाहिजे आपल्या गेवराई मतदारसंघातून कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
आमदार सर्वसामान्य लोकांना भेटणारा पाहिजे, सुखदुःखामध्ये सामील होणारा पाहिजे आणि कधीही कुणी फोन केला, कोणाचं काही काम असेल तर फोन रिसिव्ह झाला पाहिजे, उचलला पाहिजे आणि त्याची समस्याचं निवारण झालं पाहिजे. असा गेवराई तालुक्याचा एकमेव नेता फक्त बदामाबा पंडितच आहेत आणि बदामाबा पंडितच गेवराईचा आमदार व्हावा असं आमची इच्छा आहे. कारण गेवराई तालुक्याला दिशा दाखवणारं काम दादाच्या नंतर आबानीच केलेलं आहे आणि आज आबा एक नंबरला असल्यामुळं आबा निवडून येतील असं आम्हाला गावकऱ्याला तर वाटतंच आहे. पोलीस स्टेशनचं काम असू द्या, लाईटचं असू द्या, तहसीलचं असू द्या, कुठलं एस टी बस स्टँडचं कुठलं कुठलं असू द्या, आबाच्याच कार्यात होऊन गेलं आजपर्यंत कामामध्ये. त्याच्यामुळं आज तुम्ही पहा गेवराई तालुक्याची परिस्थिती, तीन आमदार आहेत होऊन गेलेले आहेत. आज आबाच्या घरी जा, डायरेक्ट तुम्हाला बंगल्यात प्रवेश आहे. गेल्यावर पाणी चहा आहे प्यायला, बसायला जागा आहे, किंवा आतून तरी विचारणार, भाभी तरी विचारणार की कुठं आले, काय काम आहे. तसं बाकी बंगल्यावर जाऊन विचारा बसायला जागा आहे का, वॉचमॅन आत येऊन देतो, विचारा विचारा जनतेला. गेटवरच थांबावं लागते. ते विचार कोण्या गावून आला, कोण संघ आणले, पुढे आहे का, मग मागच्या पुढे सांगितलं आमच्या गावचा माणूस, तेव्हा त्याला आत घेतात. अशी तालुक्याची परिस्थिती. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला आबा आमदारच होणार आहेत.
ओके, धन्यवाद. आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत, तुम्ही काय सांगणार अ, विधानसभा निवडणुकीविषयी?
विधानसभा निवडणुकीशी काय सांगायचं, रस्ते फिस्ते तिघांना कामं केलेत आणि तिघातून कुणी आला तरी आम्ही खुशी, तर आमचं काहीच नाही विषय.
बरं बरं मग मी को- कोणाला पसंत, तिघाला पसंती का आपली?
तिघाची पसंती आहे आम्हाला. हो.
तिघं तर आमदार होऊ शकत नाहीत मग.
मग एक कुणी होईन, जे ज्याला मतदान जास्त होईन ते होईन.
<laughs> बरं बरं, धन्यवाद.